नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. सकाळी मंदिरामध्ये जाऊन आलो, देवीचं दर्शन घेतलं. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये मी दाखवलंच आहे की आम्ही दर्शन घेतलं आहे आज देवीचं. सर्वजण गेलेलो होतो. तर देवाऱ्याची पूजा करायची होती आणि देवाऱ्याचा जो पसारा आहे तो ऑलरेडी खूप सगळा काढून ठेवलेला होता, कारण की देवारा धुवायचा होता, साफसफाई करायची होती. आणि इकडे मी शेंगदाणे भाजत टाकलेले होते, कारण की सगळेजण गावामध्ये देवीची मिरवणूक होती, त्याच्यामुळे गावात गेलेले होते सगळेजण, बाकीची कामं आवरायची होती. तर आई आणि दीपान ते बागात गेलेले होते आणि राहुल बाहेर गाई धुवत होते. तर माझे शेंगदाणे भाजून झाले. त्याच्यानंतर मी घरं वगैरे पुसले, कारण तोपर्यंत आईंनी पोरांच्या आंघोळी झाल्या, घरां घरातल्या आईंनी हॉलन ते वगैरे झाडून घेतलं. ते झाल्याच्यानंतर तोपर्यंत सगळ्यांचा चहा पाणी वगैरे झाला माझा परत मंदिरातून आल्यावरती. नंतर हे सगळेजणं गावामध्ये गेले. गावातून जाऊन आल्याच्यानंतर मग आता बाकीची कामं आवरायला घेतली. तर माझी ईशाही झोपली आहे. ती झोपली म्हणजे एकदम शांतता वाटते, कारण की ती जर जागी असली तर ती काही एक काम करू देत नाही. तर तुम्ही बघू शकता की आईंनी सगळं काम म्हणजे हॉलमधलं सगळं सगळ्या गोष्टी आईंनी आवरलेल्या होत्या. मग मला जाताना एवढंच बोललं की तेवढं हॉल पुसून घे, तर मग मी आता हॉल पुसून घेतला आहे. अजूनही पाणी फरशीवर दिसतं आहे तुम्हाला, इतक्यातच हॉल पुसला. आता ते झाल्याच्यानंतर मग मी पुन्हा इकडे आली, आणि कारण की मला आवरायचं होतं देव्हारा, देव्हाऱ्यातील पसाराही आवरायचा होता. तर बऱ्यापैकी पसारा मी देव्हाऱ्यातला काढून ठेवलेला होता आणि बाकी अजून काही बाकी होता काढायचा. तर अशा प्रकारे मी आता काढणार आहे देव्हाऱ्याचं. सगळी पूजा वगैरे व्यवस्थित करावी लागते, कारण की नवरात्र म्हणजे एक आमच्यासाठी एक इतका मोठा उत्सव असतो ना की ते सांगू शकत नाही आम्ही. कारण देवी आमच्या गावातली जी आहे ना ती स्वयंभू ठिकाण आहे आणि आम्ही दरवर्षी त्या नवरात्रांची वाट बघत असतो, कारण की खूप उत्साही असतो आणि खूप आनंदही असतो त्या नवरात्रांमध्ये. तर मग मी अशा प्रकारे आता सगळे देव वगैरे जे आहेत देव्हाऱ्यातले, तर मी ते देव काढून घेते एका ताटामध्ये. पहिल्यांदा मी ताटात फुलं काढून घेतले, त्याच्यानंतर मग नंतर आता मला देव्हाऱ्यातील फुलं काढल्याच्या नंतर आता देव्हाऱ्यातील देव काढायचे आहेत. तर तुम्ही सर्वजण बोलत असाल की चेहरा दाखवत नाहीत वगैरे असं तसं, तर मला चेहरा दाखवण्याची परमिशन नाही म्हणण्यापेक्षा किंवा मलाही कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही, त्याच्यामुळे मी कॅमेऱ्याच्या समोर येत नाही. आणि नंतर बाकीची सगळ्या गोष्टी मी करून घेतल्या. तिथे पूजेचं सामान ठेवण्यासाठी मी काही गोष्टी शिवलेल्या आहे, माझ्या हाताने शिवलेल्या आहेत ते, तर मग मी ते काढून घेतलं. नंतर इकडची जी फ फळी होती, साईबाबाचा फोटो वगैरे काढून घेतला. ती फळी व्यवस्थित अशी साफ करायची होती आणि तिथून भिंत वगैरे सगळं काही पुसून घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मग सगळं आवरलं. आणि देव्हाऱ्यावरती जे सामान होतं, तर आईंनी जे घटाचं सामान आणलेलं होतं, दोन नारळ, दोन घट. तर आता तुम्ही म्हणाल की दोन घट का, तर एक घट आम्ही घरामध्ये बसवतो आणि एक घट आमच्या बागेमध्ये म्हसोबाचं देवस्थान आहे म्हसोबाचं, तर त्याच्यासाठी आम्ही तिथे पण घट बसवत असतो. तर आई दरवर्षी दोन घट आणत असतात, एक घरामध्ये बसवला जातो आणि एक बागेमध्ये बसवला जातो. आणि शक्यतो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की देव्हाऱ्याला देव्हाऱ्यावरती जर जी काही गोष्टी ठेवाव्या लागतात तर त्याला नाविलाज आहे, कारण की ठेवायला जागा नाही आहे. देव्हाराही वरती आहे आणि आजूबाजूला भरपूर सामान आहे. आमच्या घराचं बऱ्या म्हणजे काम काही बाकी आहे अजून, देवखोली वगैरे आम्हाला बांधायची आहे, पण आता चाललं आहे एक एक वर्ष असं तसं. आणि ते झाल्याच्यानंतर मग मी देव्हाऱ्यावरील सगळं सामान वगैरे सगळं काढून घेतलं, सगळा पसारा काढून घेतला. त्याच्यानंतर पडदा वगैरे सगळं काही काढून घेतलं मी, बाटली वगैरे ते सगळं होतं, जे होतं किंवा नव्हतं तेवढं सगळं मी काढून घेतलं. नंतर आईन ते बागात गेलेले होते, ईशाही झोपलेली होती, त्याच्यामुळे मला ते सहज स सरळ सोपं झालं की मी करू शकते. सामान मला काढता आलं व्यवस्थितरित्या. मी आता हे सगळं सामान काढून घेतल्याच्या नंतर मी आता देव्हाऱ्यातील देव काढून घेणार आहे. एका ताटामध्ये चांदीचे देव, पितळाचे देव वगैरे मी काढून घेणार आहे. ते काढून घेतल्याच्या नंतर मग मी सगळी साफसफाई व्यवस्थित अशी करणार आहे, कारण की देवाच्या बाबतीतली गोष्ट अशी असते ना की करायचं ना तर व्यवस्थित केलेलं ते कधीही चांगलं, नाहीतर करायचं म्हणून करायचं, साफसफाई करायची नाही, स्वच्छता करायची नाही, मग त्याला काही एक त्याचा उपयोग होत नाही. त्याच्यामुळे मग नंतर मी आता तिथं दोरी बांधलेली होती, ती दोरी कापून घेतली की जेणेकरून ते सगळं व्यवस्थित दिसेल असं. आणि तेवढ्यात ईशा उठली, त्याच्यामुळे मला मागे यावे लागलं तिला झोका द्यायला देण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता देव्हारा आता पूर्ण क्लीन झालेला आहे. तर आणि नंतर मी खिचडी करायला टाकली होती. नंतर हे गावातून आले, गावातून आल्याच्या नंतर त्यांना खिचडी द्यायची होती, त्याच्यामुळे खिचडी परतवत टाकलेली होती. तर तुम्ही बघू शकता मी साबुदाणा परतवलेला आहे अशा प्रकारे. तर मी काय नैवेद्य ठेवल्याच्या नंतर त्यांना खायला खिचडी दिलेली आहे, त्यांना मार्केटला जायचं होतं. त्याच्यानंतर आईंनी वावरी आणली होती, वावरी ते वगैरे सगळं काही मिसळून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर आई नागलीच्या पानांवरती देवीचे फोटो वगैरे ठेवत होत्या, ते ठेवून झाले. आम्ही अशा प्रकारे पूर्ण संपूर्ण देव आम्ही घटी बसवत असतो, कारण की फक्त देवीच नाही तर देव्हाऱ्यातील सगळे देव घटी बसवत असतो. आईंची पहिल्यापासून प्रथा आहे की आई पहिल्यापासून देव सगळे घटी बसवतात, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरपासून. नंतर आईंनी एक बसन होतं, ते बसन ठेवलं, त्याच्यावरती आम्ही एक छोटा कलश ठेवणार होतो, त्या कलशावरती आम्ही देवीचा टाक ठेवणार होतो. तर आईचं म्हणणं होतं की काय कसं ठेवायचं कसं ठेवायचं ते सांग म्हणून. तर आईंना म्हटलं आपण जसं दरवर्षी करतो तसं ठेवूया. आईने गणपती एक पहिल्यांदा इकडून ठेवला. आईंना म्हटलं एक नंबरला गणपती ठेवा, कारण की बाकीच्या देवांना पण जागा पाहिजे आणि आपण गणपती ठेवताना रांगेमध्ये असो किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये असो गणपतीला पहिल्यांदा ठेवलं जातं. त्याच्यानंतर आम्ही गणपती इकडे ठेवला, नंतर अन्नपूर्णा ठेवली, नंतर श्रीकृष्ण म्हणजे रंगनाथ होता, पण ते रंगनाथाचं लक्षात नव्हतं म्हणून पुन्हा गणपती उचलला एक नंबरच्या पानावर, नंतर मध्ये अन्नपूर्णा आणि मग रंगनाथ ठेवला.
ते झाल्याच्यानंतर आम्ही शंख ठेवला, शंखही ठेवला. त्याच्यानंतर स्वामींचाही फोटो पानावरती व्यवस्थित असा व्यवस्थितरित्या आम्ही व्यवस्थित ठेवलं ठेवला की जेणेकरून हलचाल नको त्या पानांची. तर अशा प्रकारे बाकी सगळी देवं पानांवरती ठेवलेली आहे. आता बाकीचीही सगळी तयारी झालेली होती. आईने सुपारी जे पाच आपले सुपारी, खोबरं, हळकून, खारीक जे असतं ते सगळं काही तिथे ठेवलं देव्हाऱ्यामध्ये. नंतर आईने त्या वावरीवरती पाणी शिंपडलं जेणेकरून जे धान्य मिसळलेलं होतं त्याच्यामध्ये. आणि आम्ही कामट्याचं टोपलं आणत असतो, त्या टोपल्यामध्ये ठेवलं तर व्यवस्थित पाणी निथरतं आणि व्यवस्थितरित्या ते फुटतं. आणि आईने इथे आता घटाची तयारी केली. घटामध्ये पा पानं वगैरे ठेवलं, पाणी टाकलं. नंतर त्या घटाला आईने गंध लावला. कुंकू नुसतं हळदीचा असल्यामुळे कुंकू लागत नव्हतं. ईशाचीही गडबड चालू होती. ईशाही आजीला पूजा करू लागत होती. राहुल तिला उचलत होते, तरीही ती सरकून सरकून पुन्हा आजीकडे येत होती की तिचं म्हणणं असं होतं की मलाही पूजा करू दे. त्याच्यानंतर आईने नारळालाही कुंकू वगैरे हळद वगैरे लावली आणि घटावरती ते नारळ ठेवायचं होतं. आणि ईशाचे उद्योग मात्र हे चाललेलेच होते. त्याच्यानंतर आम्ही तो घट व्यवस्थित आईंनीही केला. इकडे दीपा माळ बनवत होती, कारण की पानांची माळ ठेवायची होती. आईंनी घट घेतला आणि तो वावरीवरती ठेवला आहे. तर अशा प्रकारे आम्ही देवाऱ्यामध्ये घट असं मांडतो. करायचं ठरलं तर प्रत्येक ॲडजस्टमेंट करता येते, तसंही आम्हीही करतो. कारण की काय ना की खाली ठेवायचं जरी म्हटलं तरी लहान लेकरं आहेत घरात, लहान लेकरं आहेत, त्याच्यामुळे आम्ही घट झालं, गणपती वगैरे झालं, आम्ही कधीही मुलांच्या हाताखाली जाईल असे आम्ही ठेवत नाहीत. तर अशा प्रकारे आम्ही घट अशाच प्रकारे बसवत असतो. आणि इथे आईंनी पान ठेवलं आहे आणि त्या पानावरती आम्ही छोट्याशा कलशामध्ये कलशामध्ये परत पानं ठेवून त्याच्यावरती तांदळाची डिश ठेवून त्याच्यावरती देवीचा टाक हा झोपी लावल्यासारखा, कारण की विश्राम करते देवी, अशा प्रकारे आम्ही ठेवणार आहे. तर याच्यामध्ये पानं असल्यामुळे मी कलशाखालचं पान मी काढून घ्यायला लावलं होतं की जेणेकरून नको की बाकीची पानं आहेत. आणि नंतर दीपाने इथे घट ठेवला, कारण की आईंच्या हाताचं थोडंसं थर आईंच्या हाताचा थोडासा थरकाप होत होता, त्यांना बरोबर नव्हतं. मग त्यांनी तिला ठेवायला लावलं की जेणेकरून सांडू नये आपल्याकडून म्हणून. तर दीपाने कलश ठेवला, कलशामध्ये पाणी ठेवून वरती तांदळाची डिश ठेवली. त्याच्यानंतर आईने त्या कलशाला गंध वगैरे लावला, हळदी कुंकू गंध वगैरे लावून घेतला. आणि त्याच्यानंतर मग दीपाने त्याच्यामध्ये देवीचा जो टाक आहे, आमची कुलदेविता कोल्हापूरची श्री महालक्ष्मी देवी आहे, तर आम्ही तिचा टाक तांदळामध्ये व्यवस्थित असा ठेवायचा होता. तर मग आम्ही तो टाक त्या प्रकारे आम्ही ठेवला. तर दीपाने अशा प्रकारे व्यवस्थित असं व्यवस्थितरित्या तो टाक ठेवला की जेणेकरून देवी अशी व्यवस्थित अशी आराम करते आहे असं वाटेल. कारण की काही गोष्टी केंद्रानुसारही केल्या मी, कारण की मी स्वामी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवाही करते, त्याच्यामुळे काही गोष्टी केंद्रानुसारही करते. आणि बऱ्याचशा वेळी आपण बघतो की तसं केलंही जातं. आणि नंतर मग मी दी घटाला माळ घातली.
तर घटाला माळ घातल्याच्या नंतर मग नंतर दिवा लावायचा होता. आम्ही दगड दगडी दिवा नव्हता आमच्याकडे पहिले, आता दोन वर्षापासून आणला आहे आईंनी. तर दगडाच्या दिव्यामध्ये तेल वगैरे वात वगैरे हे करून मी हे करत होतो, दिवा लावणार होतो. आणि आई बागामध्ये गेलेल्या होत्या म्हसोबाचा घट बसवण्यासाठी. तर मग आम्ही दोघींनी घटाला माळही घातली आणि दिवाही लावला अशा प्रकारे. आणि राहुलला बोललो होतो की तुम्ही देवारा सजवून घ्या, तर राहुल बोलले की एकदा तुमचं एकदा आवरून घ्या, नंतर मग मी फुलांची त्याची सजावट करतो म्हणून. तर आमच्याकडे ते नकली फुलांच्या ज्या माळी असतात त्या माळी होत्या. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की देवाऱ्याची मांडणी आम्ही केलेली आहे, घटाची व्यवस्थित अशी व्यवस्थितरित्या मांडणी केलेली आहे. तर काही चुकलं जर असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पण आम्ही दरवर्षी अशाच प्रकारे बसवतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की देवातला म्हणजे मंदिरातला घट बसल्याशिवाय आम्ही घरामध्ये घट बसवत नाही. त्यानंतर सगळं झाल्याच्यानंतर राहुल आणि दीपा माळी लावत होते, एकमेकांना सांगत होते थोडंफार असं. आणि राहुलने देवाऱ्याला व्यवस्थित अशा माळी लावल्या, त्यांनी ते त्यांची ती तयारी चाललेली होती. आणि मी मात्र बसून त्यांची मस्त मजा बघत होती की कसं करताय काय करताय, कारण की सगळ्यांनी तिथे जायचं, एखाद्याचा धक्का लागला तर रिकामं घटाला धक्का लागण्यापेक्षा मग राहुलने एकट्याने व्यवस्थित असं हे केलं. तर तुम्ही बघू शकता की देव्हारा कसा दिसतोय आणि छान प्रकारे असं दिसतोय. आम्ही एवढं झाल्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी आरती घेतली आणि नंतर आम्ही फराळ केलं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच फॉलो करा आणि अजून काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.